हे आहे मित्रांनो अर्धापूर करवाडी रोड. या रोडला क्रॉस करते आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन. बघा इथं कसं अर्थवर्क आहे. मी हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत देपर्यंत इथं कामात काही फेरबदल होऊ शकते. मला रेकॉर्ड करायला, एडिटिंग करायला वेळ लागते, त्यामुळे इथं काम कमी जास्त फरक पडते कामात. हे नांदेड दिशेने जाणारं काम आहे मित्रांनो. आता बघितलं तुम्ही ते हदगावकडून येणारं अर्थवर्क आहे. नागपूर तुळजापूर हायवे जे आहे त्याला बायपास काढ काढण्यात आलेला आहे अर्धापूरमध्ये. त्याच्या साईडला हे काम चालू आहे. यवतमाळ वर्धाकडे जाणारे रूट आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचा. हे प्रोजेक्ट दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा आहे. एकोणचाळीस किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे वर्ध्यापासून कळंब कामठवाड्यापर्यंत. बघा आता चिखलाचे दिवस आहे, कुठं पाणी पडते कुठं नाही पडत. तर ही फुटेज अशी आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चिखलातून दोन वेळा माझी गाडी फ गाडी फसली मित्रांनो, बाईक. तरी हे व्हिडिओ कंप्लीट करायचा होता, त्यामुळे ते चिखलातून काढली पाय <laughs> भरवत आणि हे व्हिडिओ कंप्लीट केलेला आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, मित्रमंडळीतसुद्धा शेअर करा. नागपूर तुळजापूर हायवे याच्या समांतर हे ट्रॅक जात आहे मित्रांनो, वर्ध्यापासून यवतमाळपर्यंत आणि हद आपल्या उमरखेडपासून ते नांदेडपर्यंत. मित्रांनो अर्धापूरच्या बायपास जे काढलेला आहे तुळजापूर नागपूर हायवेचा, तिथे पेट्रोल पंप आहे, त्याच्याच बाजूला रेल्वे स्टेशन बनणार आहे. बघा जिथपर्यंत आपली नजर जात तिथपर्यंत अर्थवर्कचं काम चालू आहे. सपाट जमीन पट्टा असल्यामुळं वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर महत्त्वाचे रेल्वे स्टेशन या प्रकारे राहणार आहे मित्रांनो. वर्धा, देवळी, भेंडी, कळंब, तळेगाव, यवतमाळ, बानायत, दारव्हा, अंतरगाव, डिग्रस, बेलगाव, पुसद, शिलोना, पळसा, उमरखेड, हदगाव, बामणी, वारंगा, देववाडी, अर्धापूर, मुगद, मालटेकडी आणि हुजूर साहेब नांदेड हे रेल्वे स्टेशन राहणार आहे. आणि या रेल्वे स्टेशनमधले काही रेल्वे स्टेशन हे जंक्शन असणार आहे, जसं वर्धा जंक्शन तर आहेच, तसंच यवतमाळ जिल्ह्यातनी दारव्हा हे जंक्शन होणार आहे. डिग्रससुद्धा जंक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहे आणि बाकी जंक्शन नांदेड जिल्ह्यातनी आहे मित्रांनो. आता आपण आहोत ardhapur railway स्टेशनच्या साईडला. अर्धापूरच्या हे बाहेर जे काम चालू आहे मित्रांनो, हे सपाट जमीन पट्ट्याचं असल्यामुळं इथं ब्रिज वगैरे तुम्हाला हे दिसणार नाही. बाकी यवतमाळ जिल्ह्यात जे जसं दिसते काम तसं.
हे व्हिडिओ जर कोणी नवीन सबस्क्राईब आपले बघत असेल तर त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो, हा रेल्वे प्रोजेक्ट दोन हजार आठमध्ये मंजूर झाला. दोन हजार नऊमध्ये भूमिपूजन झालं यवतमाळमध्ये लालू प्रसादजी यादव यांच्या हस्ते. साठ टक्के केंद्र सरकार आणि चाळीस टक्के राज्य सरकारचा वाटा आहे या प्रोजेक्टवर. आणि तेव्हाचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री होते जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा अशोकरावजी चव्हाण हे मुख्यमंत्री होते मित्रांनो त्यावेळेस. आणि या प्रोजेक्टसाठी सर्वात जास्त पाठपुरावा जर कोणी केला असेल ते यवतमाळचे राज्यसभा खासदार विजय बाबूजी दर्डा यानं केलेला आहे. तेव्हापासून केंद्रातनी रेल्वेमंत्री खूप बदलले, परंतु गती मिळाली दोन हजार चौदा नंतर. आपले विदर्भाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर या मार्गाला गती मिळाली. तोपर्यंत हे भूमी अधिग्रहणातच कासव गतीने चालू होतं मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. समोर केळाची बाग दिसत असेल तुम्हाला, इकडं केळाचं उत्पादन उत्पादन जास्त होते आणि ऊसाचं सुद्धा उमरखेडमध्ये जास्त होते ऊसाचं, अर्धापूरमध्ये सुद्धा होते. मित्रांनो, या प्रोजेक्टसाठी खूप संघर्ष करावा लागला यवतमाळ जिल्ह्याला, <clears throat> कारण की तेव्हा पन्नास पन्नास टक्के वाटाचा होतं का बा पन्नास टक्के राज्य सरकार पन्नास टक्के केंद्र सरकारनं उचलावं, पण त्याच्या निधीवरून खूप ओढताण झाली. शेवटी लालू प्रसादजी यादव यांना प्र प्रतिष्ठेची केली ही पन्नास साठ टक्के आणि चाळीस टक्के, त्यामुळे हे सक्सेस झालं नाही तर तेव्हाचे तेव्हा जे नियोजन आयोग होतं ते मानायला तयार नव्हतं एवढं निधी द्यायसाठी या प्रोजेक्टला. परंतु काही करू हे काम गतीपर्यंत आलं तरी आणि लवकरच हे काम कंप्लीट होणार आहे. व्हिडिओज थोडा मोठा होत आहे मित्रांनो, त्याच्यासाठी <laughs> ॲडजस्ट करजा. कसं इतक्या दूर आम्ही येतो ते व्हिडिओ जितका होते तितका आम्ही म्हणजे शूट करायचा प्रयत्न करतो. आणि इथे विशेषतः काही तेवढं काम दिसत नाही आहे, अर्थवर्क दिसत आहे, पण व्हिडिओ थोडासा मोठा झाला ते ॲडजस्ट करजा. बाकी व्हिडिओपेक्षा हे व्हिडिओ थोडासा मोठा आहे. या प्रकल्पासाठी साठी नांदेडकडून डॉक्टर अजित गोपछडे राज्यसभा खासदार हे सुद्धा प्रयत्नशील आहे मित्रांनो. प्रयत्नशील म्हणजे पाठपुरावा करत आहे. आणि हे प्रकल्प I S C he company जी आहे अशा छोट्या छोट्या कंपन्याला हे डिवाईड करून देण्यात आलेलं आहे, कामाची गती वाढली पाहिजे म्हणून.
काही टनलही आहे, काही टनल कंप्लीट झालेले आहे. हर्षी जसं पुसदच्या जवळ हर्षी आहे तिथचे काही कंप्लीट व्हायचे आहे. मित्रांनो, हे आहे exact location Ardhapur railway station बनण्याची जागेची. पेट्रोल पंपच्या मागच्या साईडला जे अर्थवर्क आहे, नागपूर तुळजापूर हायवे जात आहे अर्धापूरच्या बायपासून, तिथे एक पेट्रोल पंप आहे, त्याच्या मागं हे काम चालू आहे रेल्वे स्टेशनचं. अधिक रेल्वे स्टेशनचं काम कंप्लीट व्हा म्हणजे चालू व्हायचंच आहे, अर्थवर्कचंच काम चालू आहे. मी व्हिडिओ पोस्ट करेपर्यंत काम चालू झालेलं असेल. मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण चोरबा बसस्टँड आहे, अर्धापूर चोरबा जे रोड आहे तिथपर्यंतचा आहे. पण हे व्हिडिओ खूप लांबत असल्यामुळं मी हे दोन भागात डिवाईड करत आहे. फर्स्ट पार्ट आत्ता अपलोड होईल आणि सेकंड पार्ट एक दोन दिवसानंतर. तर मित्रांनो, हे व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काय विचार आहे, कोणत्या विषयावर आम्ही दुसरे व्हिडिओ बनवावं Wardha नांदेड रेल्वे लाईन सोडून, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रयत्न करू अदर विषयावर सुद्धा व्हिडिओ बनवण्याचे. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. याच्यानंतरची अपडेट दुसऱ्या पार्टमध्ये येणार आहे. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.